कोणत्याही परमार्थिक व्यक्तीने, मग ते कीर्तनकार असो, प्रवचनकार असो किंवा गायनाचार्य असो, कोणी असू द्या, किंवा वाद्यकाम करणारे असो, किंवा सप्त्यामध्ये 8 आठवडा थांबणारे, काकडा म्हणणारे लोक, नीट लक्ष द्या, कारण गावच्या लोकांमध्ये तर काकडा कुणाला येत नाही. हरिपाठ म्हणणारे लोक, दुपारचे गाथा भजन म्हणणारे लोक किंवा कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आलेले लोक, ते भजन करणारे असतील, देवाचं गुणगान करणारी कोणतीही अशी व्यक्ती. कीर्तनकार काय सायंकाळी येतात, प्रवचनकार कीर्तनकार हे सायंकाळी येतात, प्रवचनकार तर तास दीड तासामध्ये निघून जातात. आलं का लक्षात? हा कीर्तनकारही तशाच पद्धतीनं तास दोन तासाचा फक्त त्यांचा सहवास असतो. या लोकांनी किंवा हा सप्ताह गावच्या परमार्थासाठी सुरू केलेला असतो आणि गावात परमार्थिक लोक तयार व्हावेत या दृष्टीनं तयार होण्यासाठी, गावातील एखादी व्यक्ती तर तयार होण्यासाठी या दृष्टीनं केलेले गावाने प्रयत्न. काय काय गावामध्ये 80-80 90-90 वर्ष झाली पहा, 60-60 वर्ष, 20-20 वर्ष अलीकडे सप्ताह करणारे वेगळेच आहेत. किंवा एखाद्याचा समजा बाबा दशक्रियाविधी निमित्त kirtan आहे, असा कुठलाही पारमार्थिक कार्यक्रम, या कार्यक्रमामध्ये फक्त या आलेल्या लोकांनी मानधन घ्यावं का न घ्यावं एवढंच विचारलंय मी, बाकीचं कपट पसारा विचारलेला नाही. आलं का लक्षात? आणि घ्यावं तर का घ्यावं, घेऊ नये तर का घेऊ नये, पाहूया आपणास किती परमार्थ कळला. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगावर आपलं शब्द पांडित आहे, लक्षणार्थ आहे का खरोखरच अनुभव आहे आपणास, हे दिसून येईल ना. आता काही लोक आठवडाभर थांबतात, त्यांचा काम धंदा सोडून आठवडाभर थांबतात.
तिथूनच आठवडाभर थांबून फोनवरतीच संवाद करून घरच्या लोकांच्या साहाय्याने ते आपला संसारही व्यवस्थितरित्या करतात. म्हणजे त्यात त्यांनी स्वार्थ पाहावा का न पाहावा, अशा लोकांना मानधन द्यावं का न द्यावं, किंवा गायनाचार्य आठवडा परगावचे लोक, आजूबाजूची खेडेपाड्याची लोक ज्यांच्याकडे कला आहे, मग ते मृदंगाचार्य असतील किंवा तबलावादक असतील किंवा गायन करणारे असतील, परमार्थाची शोभा वाढवणारी व्यक्ती, परमार्थाची म्हणतोय आम्ही, लक्षात ठेवा, वाढवणारी व्यक्ती, अशा व्यक्तींनी बोलतोय मानधन घ्यावं की न घ्यावं. बरं, अशा लोकांना गावानी मानधन द्यावं की न द्यावं, काय किती आपले विचार चांगले आहेत, चांगले विचार आहेत. मी कुणाच्या विचाराला कधीही वाईट म्हणत नाही. तुम्ही वाईट कमेंट्स करा, चांगली कमेंट्स करा, सगळ्या कमेंट्सला मी उत्तरं ज्या त्या पद्धतीनं देतो. येत आहे का लक्षात? चांगली कमेंट्स भगवंताच्या चरणी अर्पण केलेली असते. वाईट कमेंट्सलाही मी ज्या पद्धतीनं कमेंट्स आहे त्या पद्धतीनंच, समोरचा बोलणारा कसा आहे त्या पद्धतीनंच कमेंट्सला उत्तर देतो. येते का लक्षात तुमच्या? त्याच्यामुळं देणे योग्य आहे असं जरी म्हटलं तरी मला राग येणार नाही, आणि देणे योग्य नाही असं जरी म्हटलं तरी मला राग येणार नाही. आपण परमार्थिक व्यक्ती आहात. परमार्थिक व्यक्तीने समोरच्या व्यक्तीकडे काय दृष्टिकोन ठेवून पाहावं हे परमार्थिक व्यक्तीला सांगायला नको. एखाद्या बावळटाला ठीक आहे ना, ज्यानं परमार्थामध्ये पाऊलच ठेवलेलं नाही. ही माझी तिसरी पिढी आहे बरं का, आलं का लक्षात? आणि परमार्थामध्ये उतरलेली व्यक्तीची मुलं परमार्थिक निघतीलच याची गॅरंटी नाही. डॉक्टरची मुलं डॉक्टर होतील, वकिलांची मुलं वकील होतील, पण महाराजांची मुलं महाराजच बनवतील. ध्यानात आलं का तुमच्या? शेतकऱ्याची मुलं शेतकरीच होतील. ही जरा थोडंसं अवघड काम आहे. ध्यानात येते का तुमच्या? मग आपण कीर्तनातून प्रवचनातून समाज सुधारण्यासाठी बोलतो. माझी तिसरी पिढी आहे. माझा मुलगाही कीर्तनकार आहे, लक्षात ठेवा. माझे नातूही कीर्तन करतात, मोफत कीर्तन करतात. नातही कीर्तन करते, अभंग म्हणते, गायन करते, पण मोफत. पहिल्यापासूनच आम्ही मोफत सर्व करतो. त्याच्यामुळं मी मानधन घेणाऱ्याला बी नाव ठेवत नाही कधी.
पण जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगाचा अर्थ परमार्थामध्ये तुम्ही उतरल्यानंतर खरोखरच लक्षणार्थ किती जणांना कळला आहे हे पाहण्यासाठी मी हे विचारतोय. आलं का लक्षात? इथं काय कुणाची लायकी काढायची नाही किंवा मी फार मोठा ज्ञानी आहे आणि ह्याला काय सांगायची आवश्यकता, असे कमेंट्स केले देण्यात आले. मी अगोदरच बोलून गेलो, साधा सोपा माळकरी मनुष्य एक शिक्षक आहे. या दृष्टीनं मी जगाकडून जसं विद्यार्थ्याकडून मत काढतो तशा पद्धतीनं आपणास काय वाटतंय? खूप आहे ते ज्ञान द्यायचं घ्यायचं काय खूप आहे जगामध्ये, परंतु कमेंट्स वाईट केल्या म्हणून मला राग नाही किंवा तुमचा मला राग येतोय असं बी नाही, परंतु मी तुमच्या वृत्तीला उत्तर देतो, मनुष्याला देत नाही उत्तर. मनुष्याची जी वृत्ती आहे ती वृत्ती घाण असते, मनुष्य नसतो घाण. ध्यानात आलं का तुमच्या? आपली मतं आवर्जून नोंदवावीत, कशी असतील ती, पर व्यक्ती ती परमार्थात असावी. आलं का लक्षात? किंवा बाहेरच्या व्यक्तीनं सुद्धा मतं नोंदवली तरी सुद्धा चालतात सर्व मतं. आणि मला माझं बाह्य स्वरूप पाहू नका. आलं का लक्षात? वेशधारी भरपूर आहेत, वेशधारी भरपूर आहेत. मी काय वापरतो, मी काय बोलतो त्याच्यावरती लक्ष द्यायचं आणि जेवढं विचारलंय त्याच्यावरतीच आपणाला मत देऊ वाटलं द्यावं, नाही देऊ वाटलं मी काही निमंत्रण कोणाला दिलेलं नसतं माझा व्हिडिओ पहा म्हणून. आलं का लक्षात? लगी हे उघडं दिसलं यूट्यूबवर की लगी हे आपलंच आहे असं म्हणून जे वाईट वाईट वृत्तीचे लोक आहेत असं म्हणू नये कुणाला, परंतु सांग. ओके, रामकृष्ण हरी, विठ्ठल केशव.